ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. किनवट माहूर तालुक्यातील सकल बंजारा समाज आणि सर्व गोर बंजारा सामाजिक संघटना बांधवांकडनं किनवट तालुक्यातील सारखणी येथील वसंतराव नाईक चौक इथे राष्ट्रीय महामार्गावरती रस्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. किनवट तालुक्यातील निराळा तांडा येथील ग्रामपंचायत इथे बंजारा समाजाचे संघर्ष योद्धा ॲडव्होकेट प्रदीप राठोड आणि राहुल चव्हाण या दोघांनी गेल्या आठ दिवसांपासून एस टी प्रवर्गामध्ये बंजारा समाजाला समाविष्ट करा या मागणीसाठी उपोषण सुरू केलंय. उपोषणकर्त्यांची प्रकृती चिंताजनक झाली आहे. आज आठ दिवस उलटून गेले तरीही अद्यापर्यंत प्रशासनानं काही दखल घेतली नाहीये. त्यामुळे सकल बंजारा समाज बांधव रस्त्यावरती उतरून सारखणी इथे त्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. रास्ता रोकोमध्ये किनवट माहूर तालुक्यातील सर्व सकल बंजारा समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. काही वेळानंतर किनवट तहसीलचे तहसीलदार शारदा चौंडेकर मॅडम या ठिकाणी आल्या आणि त्यांनी यावेळी सकल बंजारा समाज महिला आणि बांधवांनी तहसीलदार मॅडम यांना निवेदन देऊन आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवण्याची विनंती केली. यावेळी तहसीलदार शारदा चौंडेकर यांनी तुमच्या भावना लक्षात घेऊन शासनापर्यंत आम्ही त्या पोहोचवू असं आश्वासन दिलं. यावेळी काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी माहूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी किरण भोंडवे तसेच किनवटचे मलघने, माहूरचे पोलीस निरीक्षक गणेश कराड, मांडवीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गंगाधर गायकवाड तसेच सिंदखेड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधवर यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. त्यानंतर निराळा तांडा इथे उपोषणाच्या ठिकाणी जाऊन तहसीलदार शारदा चौंडेकर यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेतली आणि उपोषण मागे घेण्याची विनंती केली. यावेळी उपोषणकर्ते म्हणाले की आम्हाला तसं लेखी द्या आणि जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही.
आज सारखणी येथे राष्ट्रीय महामार्गावर वसंतराव नाईक चौक येथे सकल समाज बांधवातर्फे रास्ता रोको करण्यात आला. याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊ. आपल्यासोबत अमोलभाऊ आडे. आज जे रास्ता रोको करण्यात आला होता त्याच्यात काय मागणी होती, कशासाठी रास्ता रोको करण्यात आला?
आजचा जो रास्ता रोको होता तो आमचा सकल बंजारा समाजाच्या वतीने बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं हा त्यामागचा उद्देश होता. त्यासाठी जो आरक्षण झालेला मुद्दा आहे या मुद्द्यासाठी आमचे दोन संघर्ष योद्धे दोन संघर्ष योद्धे एक प्रदीप भाऊ राठोड आणि दुसरं राहुल भाऊ चव्हाण हे निराळाला गेल्या आठ दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. या अगोदर पालकमंत्री अतुल सावे यांनी त्यांना निवेदन देऊन मंत्र्यांसोबत भेट घालून देण्याचं आश्वासन या ठिकाणी देण्यात आलं होतं, पण त्याची अंमलबजावणी आजपर्यंत कुठं झालेली नाही. त्यासाठी आठ दिवसापासून हे आमचे उपोषणकर्ते या ठिकाणी उपोषण करत असताना येथील किनवट माहूर तालुक्यातील प्रशासन म्हणून या ठिकाणची कोणीही प्रशासकीय अधिकारी गांभीर्याने घेत नाहीत. त्यासाठी त्यांना गांभीर्य यावं या कारणास्तव हा रास्ता रोको होता.
मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.
सारखं इथे आपण रस्ता रोको आंदोलन केलोय आणि विशेष म्हणजे निराळा तांड्यातील प्रदीप भाऊ राठोड आणि आपले राहुल भाऊ चव्हाण हे उपोषण करते. सतत आठ दिवसापासून यांचे उपोषण चालू आहे. त्याच अर्थाने आपण आज चक्काजाम करून एक लक्षवेधी असा आपण चक्काजाम केलं होतं शासनाच्या दरबारी. पण प्रशासनाला ह्या ठिकाणी असं मला वाटतंय कुठंतरी हलगर्जीपणा आणि कुठंतरी हा बंजारा समाज एक तर रस्ता रोको जाम करतील, उपोषण करतील, त्यानंतर त्यांचं काय हे इंटेन्शन दिसत नाही. पण ज्या अर्थी हे प्रशासन आमची परीक्षा घेतोय, या समाजाची जी वेदना समजून घेत नाही आहे, आमची जी मांग आहे ती मागणी जर पूर्ण म्हणजे थोडीशी मागणी आहे, अशी पण नाही की बाबा आम्हाला आजच द्या आरक्षण, पण ज्या अर्थी अतुल साहेब साहेबांनी मुख्यमंत्री महोदयांशी मिटिंग घालून देतो म्हणून असे खोटे आश्वासन दिल्यानंतर हा समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे. जर तुम्हाला राजकारणच करायचं असेल तर ह्या समाजाला तुम्ही एकदा तुम्ही अनाउन्समेंट करून घ्या, तुमच्या मतदानाची गरज नाही, तुमच्या पाठिंबाची गरज नाही. मग हा बंजारा समाज जे आज पूर्ण देशात नाही का चौदा कोटी समाज आहे, ही जागा तुम्हाला या सत्तेमध्ये बसणाऱ्या लोकांना कशा पद्धतीने आम्ही दाखवू, येणाऱ्या काळात तर दाखवणारच, पण उद्या सुद्धा आम्ही वाई बाजार या ठिकाणी सुद्धा रस्ता रोको आंदोलन करणार आहे. जोपर्यंत आता एस डी एम साहेब स्वतः इथं दाखल होत नाही, आमच्या उपोषणकर्त्याला वेळ देत नाही आणि त्यांच्या मागणी समजून घेत नाही, तोपर्यंत हा आंदोलन रस्ता रोको आंदोलन या मतदारसंघामध्ये प्रत्येक ठिकाणी केला जाईल.
तर आम्ही दाखवली होती प्रशासनाला की आज आमच्या या प्रदीप आणि राहुल चव्हाण यांनी या ठिकाणी उपोषणाला बसले आठ दिवसापासून, प्रशासन याचे कुठे दखल घेत नाही. छोट्या खाणी आजचा सारखान्याचा चक्काजाम झाला, उद्या वाईचा बघा आणि परवा मांडवीचा बघा ना, मग शासनाला कळेल की बंजारा समाजाला आरक्षण न दिल्यामुळे किंवा बंजारा समाजाची भावना, आपली भावना जर तुम्ही जर तिथं मुख्यमंत्री लेवलपर्यंत, मंत्रालय लेवलपर्यंत जर पाठवत नसाल तर आम्ही समाज का बाहेर गावाचे आहोत का? कुठले देशाच्या बाहेरचे तर नाही आम्ही, आम्ही भारतातले, महाराष्ट्रातले आहोत. प्रामुख्यानं आम्ही गोर बंजारा समाजाचा इतिहास जर बघितलं तर आम्ही ओरिजिनल आदिवासी आहोत ना, तर आम्हाला आदिवासीच्या सवलती नको आहे. आदिवासी भावांच्या त्यांना जे काही आरक्षण मिळालेलं आहे शासनाकडून सात टक्के जे काय आहे, अहो आम्हाला साडेसात टक्के नको, आठ टक्के द्या ना, पण त्यांच्या त्यांचा आम्ही काही घेणार नाही, त्यांचा वाटा आम्ही घेणार नाही. काही लोक उपडसुंब बोलतात आमच्याला, आम्हाला कोणी उपडून घेता का, आमचं कोणी उपडते का? अहो मला सांगायचं आहे, समाज प्रत्येक समाजाने तुम्हाला या ठिकाणी मतदान दिलेलं आहे. आपण एक संवैधानिक पदावर बसते माणसाने आपण व्यवस्थितपणे एक वैचारिकपणे या त्या ठिकाणी बोलायला पाहिजे. किनवट आणि माहूर तालुक्याचे काही लोक काही चुकीनं काही लोकांनी राजकारण करण्याचा षडयंत्र या ठिकाणी केला, पण बंजारा समाज आजच्या तारखेला आम्ही उपाशी मरू. प्रदीप राठोड आणि राहुल साठी आमची आमची दोन पोरं तर आमच्या उपोषणाला बसलेले आहे, आमचे हजार पोरं उद्यापासून उपोषणाला बसतील एवढंच या.
मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.